कुठे आलं ते माती गेली पाहिजे ना. एकदम दाबाच नाही, मशीन धकावून.
चला, ढकला ढकला. तुटन आता.
हे पहिल्या वेळेस इकडे आणलं दिले धुऱ्यावर.
हां, चला ट्रायल घ्या आता. हां,
नाही दादा, नाही जोरात चालू.
पूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर ज्या शेतकरी मित्रांना हे यंत्र पाहिजे असेल त्यांनी हे यंत्र खरेदी करून आपल्याकडे घेऊन याचे संपूर्ण ट्रायल, कुठल्या बीसाठी कुठली डाय वापरणार आहोत हे सुद्धा तुम्ही स्वतःहून, मी सांगतोय असं नाही, स्वतःहून सुद्धा तुम्हाला करता आलं पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कुठलाही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये सांगा, आपण त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.